नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय अक्षरशः पाच मिनिटात होणारी रव्याची पेज. ही अतिशय पौष्टिक आहे. त्याच्यात तुम्ही, मी काही घालणार नाही आहे, पण त्याच्यात तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, वेलची पूड घालू शकता, जायफळ पूड थोडीशी घालू शकता. कम्प्लिटली तुमच्यावर आहे, त्याच्यात व्हेरिएशन्स तुम्ही काय करायचं, पण बेसिक कशी करायची ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया कशी करायची ते. रव्याची पेज करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, साईसकट दूध आहे. त्याच्यामध्ये मी साधारण तीन चमचे बारीक रवा घालते, एक पाव चमचा मीठ आणि साखर एक तीन चमचे. साखर थोडी कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या चवीनुसार. आणि हे व्यवस्थित हलवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. दुधाला उकळी आलेली आहे, मी गॅस बंद केलाय. आपली रव्याची पेज झालेली आहे. ही जशी गार होईल तशी अजून थोडीशी दाट होईल आणि गरम दुधामध्ये रवा पण व्यवस्थित शिजतो. पचायला एकदम हलकी. तुम्ही सकाळी नाश्त्याच्या वेळेला खा, कोणी घरात आजारी माणूस असेल त्यावेळेला करा, काही प्रॉब्लेम नाही. अक्षरशः पाच मिनिटात ही रव्याची पेज आपली तयार होते. बघितलीत ना, आपली अक्षरशः पाच मिनिटात ही रेसिपी होते आणि अतिशय पौष्टिक आहे, पोटभरीची आहे. म्हणजे एकदा का तुम्ही तो ग्लास भरून रव्याची पेज तुम्ही घेतलीत तर पुढचे तीन चार तास तरी तुम्हाला नक्की भूक लागत नाही. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब न चुकता करा. चला तर मग अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.